तुम्हालाही काहीतरी नवीन शिकायचं आहे का? आणि ते हे कमी वेळात आणि झटपट? चला तर मग Radhika's Kitchenमध्ये ते पाहूया. नमस्कार सर्वांना, Radhika's Kitchenमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर आज आपण इथे झिंगा आणि खरडा बनवत आहे. ह्याला आमच्या इकडे झिंगा आणि कोळीम ही म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर ह्या ठिकाणी आपण लागणारं साहित्य घेतलं आहे झिंगा, मिरची, शेंगदाणे, तेल, मीठ, लसूण, जिरे, कोथिंबीर, कांदा आणि टोमॅटो. आता इथे झिंगा भाजून घ्यायचा. 2 ते 3 मिनिटच भाजून घ्यायचं. पहा, भाजून झालं आहे इथे. आता याला धुवून घ्यायचं स्वच्छ. आता आपण शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे ही लो फ्लेमवरती भाजून घ्यायचे 4 ते 5 मिनिट. 2 ते 3 मिनिटं होत आलेत. आता हे आपल्याला क्लीन करून घ्यायचे आहेत शेंगदाणे. आता इथे थोडे तेल घालू. इथे आता मिरची आणि लसूण 4 ते 5 मिनिटं भाजून घेऊ. मिरची भाजून झाली आहे. आता ती थंड करून घ्यायची. आता इथे अजून थोडं तेल घालून घ्यायचं. थोडीशी फ्लेम वाढवायची, मीडियम करायची. आणि आता 2 ते 3 मिनटं पुन्हा हे शेंगदाणे तळून घ्यायचे. मीडियम फ्लेमवरतीच तळून घ्यायचे.
पहा, आता शेंगदाणे आपले तळून झालेले आहेत, तेही काढून घेऊत आता. आता शेंगदाणे थंड होईस्तोवर आपण कांदा आणि टोमॅटो एकदम बारीक चॉप करून घ्यायचा आहे. आता इथे आपला कांदा टोमॅटो चिरून झालेला आहे आणि शेंगदाणे हे थंड झालेले आहेत. आता शेंगदाणे, कोथिंबीर आणि मिरची हे आपण मिक्सरला फिरवून घेणार आहे आणि हे शेंगदाणे मी हातानेच ठेचून घेणार आहे, एकदम मोठे मोठे. तर इथे आता आपला ठेचा करून घेतलेला आहे आणि हेही ठेचून घेतलेलं आहे. चला आता सुरू करूया रेसिपीला. आता याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं. आता इथे जिरे घालून घ्यायची आणि लगेच कांदा ट्रान्सपरंट होईस्तोवर परतायचा. कांदा ट्रान्सपरंट झाला आहे. आता लगेच टोमॅटो घालून घ्यायचा. हेही 3 ते 4 मिनिटं असंच परतवून घ्यायचं. बघा, 2 ते 3 मिनिटामध्ये टोमॅटोही परतला आहे. आता ह्याच्यामध्ये जे आपण शेंगदाणे, मिरची, कोथिंबीर घालून घेतलेली ते वाटून घालून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता मिक्स करून झालेलं आहे. आता ह्या ठिकाणी मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे. ह्या रेसिपीसाठी एकदम सपक असलेली मिरची घ्यायची. मार्केटमध्ये 2 प्रकारच्या मिरची येतात, एक सपक येते आणि एक तिखट येते. तर ह्या रेसिपीसाठी सपक मिरचीच वापरायची. दुसरं म्हणजे ह्या झिंग्याच्या ऐवजी तुम्ही ते मासोळीही घालू शकता. आता ह्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं. त्याच्यानंतर लगेच झिंगा घालून घ्यायचं. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
पहा, इथे आता व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तुम्ही पाणी वाढवू शकता. इथे पहा, अर्धी वाटीच मी घालून घेणार आहे. आता इथे हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं 5 ते 10 मिनिटं. एक वाफ काढून घ्यायची लो फ्लेमवरती. एक वाफ काढून घ्यायची. आता पहा, एक वाफ काढून घेतली आहे आपण. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण ठेचून घेतलेले शेंगदाणे वरून घालायचे. हे ऑप्शनल आहे, हे तुम्ही केलं तरी चालेल, नाही केलं तरी चालेल. मला आवडतं म्हणून मी वरून घालते. आता पहा, इथे गावरान ठेचा आपला झणझणीत शिजून रेडी आहे. नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करा आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पहा किती सुंदर झाले आहे.